आज माजी खासदार इम्तियाज जलील यांची भेट घेण्यासाठी सकाळपासूनच आदर्श पथसंस्थेच्या ठेवीदारांनी त्यांच्या घरासमोर दिला होता इम्तियाज यांनी या ठेवीदारांची भेट घेतली इम्तियाज जलील यांना भेटताच काही ठेवीदारांना अश्रू अनावर झाले जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून घरी आलेल्या आदर्श ठेवीदारांची भेट घेऊन इम्तियाज जलील यांनी त्यांच्यासोबत संवाद साधला साहेबांमध्ये कशी आम्हाला नाही पाहिजे पण आमच्यात तर नाहीये साहेब एवढं दुःख पचवण्याची ताकद आमच्यात नाही आमचे ही सगळे हातबल झाल्यासारखे झाले आपण ही दुःख पचवलं आणि हे जे आताच विधानसभेच झालं हे पचवलं परमेश्वराने आपल्याला अशी कोणती शक्ती दिलेली आहे माहित नाही की तुम्ही एवढं मोठं दुःख पचवून पुन्हा जनतेसाठी उभे राहिले समाजासाठी उभे राहिले आणि आजही तुम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन म्हणजे लोकांनी तुम्हाला हिंमत दिली पाहिजे तर आज तुम्ही ही लोकांना हिंमत देऊ लागली म्हणजे ही गोष्ट अत्यंत मला बोलायला मी दोन तास ही बोलू शकतो आजची घडी माझी जीव ओळख नाहीये तरी मी दोन शब्द बोललोय की पृथ्वी तलावर दुःख पचवण्याची शक्ती कोणामध्ये नाहीये पण साहेबांनी दुःख पसून साहेब दुसऱ्या दिवशी पराजित झालेले लोक आजही घरात त्यांचे बसून आहेत साहेबांनी दुसऱ्या दिवशी बाहेर निघले जनतेला भेटले समाजाला भेटले हिम्मत दिली साहेब तुमचे खरंच खूप मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि

आम्ही पहिल्या दिवशी पासून सगळेजण प्रयत्न करत होतो पण आम्हाला थांबायला सांगितलं आम्ही थांबलो था त्या कोणत्या शब्दाने तुमचा धन्यवाद देऊ सुरुवाती एक चांगली गोष्ट हे आहे की आता पात्र राहिलेला नाही आहे मग खूप जास्त तुम्हाला टाइम देऊ शकतो आदर्श हे एक जसं सगळ्यांनी सांगितलेले आहे की काही महिन्यापूर्वी आपण इथेच बसलो होतो लोकसभेमध्ये पराभव झाला होता खूप मोठा फरक होता त्याच्यामध्ये तर इतका वाईट नाही वाटलं होतं की इतकं मोठा फरक आ, आहे पण या निवडणुकीमध्ये प्रामाणिकपणे सांगायचे असेल तर मी स्वतःही खूप प्रयत्न केले होते आणि मला माहीत होतं की महाराष्ट्र विधानसभेमध्ये तुमच्यासारखे अनेक गोरगरीब लोकांचे कष्टकऱ्यांचे शेतकऱ्यांचे जे मुद्दे आहेत जे आज कोणीही उचलायला तयार नाही आहे विधानसभेमध्ये सगळं काय चाललेलं आहे आपल्या सर्वांना माहीत आहे तर माझी स्वतःची एक इच्छा होती अपेक्षा होती की आपण महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गेल्यानंतर तर किती एक पतसंस्था आहे किती एक सरकारी बँक्स आहे ज्याच्या कोट्य अधिरोपीय जे आहे लोकांचे गोरगरिबांचे ते अडकलेले आहे आणि त्याच्या बाबतीत कोणीही निर्णय घ्यायला तयार नाही आहे बोलायला तयार नाही आहे विधानसभेमध्ये याच्या बाबतीत चर्चा होत नाही तर माझी प्रामाणिक इच्छा होती तर सगळ्यांनी प्रयत्न केले आणि जिंकल्यानंतर खूप लोक सोबत राहतात पराभव झाल्यानंतर इतके सारे लोक आपल्यासोबत आहेत <णिया> हे एका अर्थाने हे माझ्यासाठी त्या जिंकण्यापेक्षा इतके लोकांचं प्रेम आपला आशीर्वाद आपली साथ मिळाली हे माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे ठीक आहे एक आमदारकीचं पद गेला खासदारकीच पद गेला पण याचा अर्थ होत नाही आहे की माणूस संपलेला आहे आता काही राहणार नाही जोपर्यंत लोकांचा आशीर्वाद आहे लोकांचे साथ आहे या निवडणुकीमध्ये काय काय घडलेलं आहे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे आणि दुर्दैव म्हणजे ठीक आहे माझा पराभव झालेला आहे पण देशामध्ये राज्यामध्ये जे काही चाललेलं आहे ते लोकशाहीला खूप घातक आहे मला असं वाटतं इलेक्शनमध्ये आपण तर पाच वर्षांनी लोकांना एक अधिकार देण्यात आलेला आहे की कुणाला आपल्याला निवडून द्यायचं आहे कोण आपल्या प्रतिनिधित्व करण्यासाठी विधानसभेमध्ये जाणार लोकसभेमध्ये जाणार हे पाच वर्षामध्ये लोकांच्या हातात ते ताकद देण्यात आलेली आहे पण आपण सगळं काही पैशाच्या जोरावर करणार असेल तर हे राज्याचं काय होणार म्हणजे जे प्रामाणिकपणे काम करणारे लोक आहे ते कशा प्रकारे विधानसभे आणि लोकसभेमध्ये जाऊ शकेल शक्यच नाही आहे कारण ज्या प्रकारे पैशाचा वापर लोकसभेमध्ये पण बघितलेलं होतं आणि विधानसभेमध्ये पण बघितलेलं आहे याचा अर्थ हे या आहे की तुम्हाला इलेक्शन लढायचं असेल तर तुम्हाला कुठेतरी बेमानी करावं लागेल तुम्हाला बेमानीचे पैसे जमा करावं लागेल आणि त्या पैशावर मग इलेक्शन लढायला पाहिजे आणि हेच चाललेलं आहे एका मतदानाची किंमत जी पाचशे रुपयापासून सुरू होती ते निवडणूक जवळ आल्यानंतर तीन तीन हजार रुपये पर्यंत गेली होती है। एक मतदानासाठी आणि मी असं नाही आहे की मी फक्त आरोप करत आहे मी जेव्हा जेव्हा जे काही आरोप केलेला आहे त्याचं सगळं व्हिडिओ मी पोलिसांना पाठवलेले आहे मुख्य निवडणूक अधिकारी दिल्लीला पाठवलेला आहे महाराष्ट्राच्या मुंबईला पाठवलेला आहे इकडचे पोलीस कमिशनरांना दिलं कलेक्टर साहेबांना दिले हारूला दिलेले आहे सगळं व्हिडिओ फुटेज दिलेला आहे की कशा प्रकारे भरतनगर सारख्या एका सगळं बूथ कॅप्चर करण्यात आलं होत म्हणजे जे पन्नास साठ लोक संध्याकाळी पाच वाजता तिथे आणण्यात आले होते भारतीय जनता पार्टीचे एक दलित नेते आहे त्यांनी ते लोकांना आणले होते आणि पूर्ण बोगस वोटिंग तिथे सुरू होती आपल्या पैकीचे एका मानसाने मला फोन केला आणि सांगितलं की साहेब हे जे पन्नास साठ लोक एकत्र गाड्यामध्ये आलेले आहेत ते आमच्या एरियातले नाही आहे हे बोगस वोटिंग करण्यासाठी आलेले आहे मी तुरंत तिथे पोहोचलो आणि पोहोचल्यानंतर एका बूथ मध्ये गेल्यानंतर एक महिला जेव्हा मला बघितली हे आलेले आहे ते पळून चालली होती मग मी पोलिसांना विनंती केली होती।, होती की तुम्ही बोगस वोटर आहे तुम्ही तिला आत कशा परवानगी दिलेली आहे मग त्याच्या सोबत आलेले लोक जोरजोरात जो घोषणाबाजी सुरू केली आणि घोषणा कोणते देत होते जय श्री श्रीरामच्या घोषणा म्हणजे एका साईडला तो माणूस मोठा जाणला होता त्याचा संबंध या घोषणाशी काही नाही होत अशा प्रकारचे लोक स्वतःचा आपल्या जातीचा आणि भगवान श्रीरामचं नाव ही किती बदनाम करत आहे मग तिथे मी पोलिसांना सांगितलं हे कोण कोण लोक आहेत